राम राम मंडळी, बऱ्याच दिवसापासून आपण माझे व्हिडिओ पाहिलेले नाहीत, कारण तर आमची तब्येत ठीक नसल्यामुळं मी व्हिडिओ करू शकलो नाही, याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी एका ठिकाणी भजनाला गेलो, त्यावेळेला भजन म्हणता म्हणता मला एका माणसानं प्रश्न विचारला की साहेब देव कुठं आहे? मी म्हटलं देव तुझ्या हृदयात आहे. तो म्हणतो नाही, देव आम्हाला बघायचा आहे. मग त्याला मी सांगितलं, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिक एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंध केशरी कस्तुरी टिळा संत येती देवा वेळोवेळा. गंध कस्तुरी केशर टिळा संत येती वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? कृपया तुकाराम कवळे शाहीर या आमच्या इंस्टाग्रामला जास्तीत जास्त लोकांनी फॉलो करा आणि आमच्या यूट्यूबला, आमच्या फेसबुकला जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. जर आपल्याला आवडलं असेल तर आम्हाला नव्याण्णव एकवीस शहात्तर शहात्तर तेरा तीस या भ्रमणध्वनी क्रमांकावर जास्तीत जास्त लोकांनी कॉल करा. धन्यवाद.